मंत्री गोरे प्रकरणातील पूर्ण सत्य कधी समजणार? संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात सात वर्षांपूर्वी गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर याबाबत पोलीस ठाणे, न्यायालय आणि प्रसार माध्यम यांच्याकडे धाव घेण्यात आली. आता विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर झालेल्या आरोपांपर्यंत विरोधकांनीच बदनामी जाणीवपूर्वक केल्याचा कट रचल्याचा गौप्यस्फोट केला.
राज्याचे मंत्री जयकुमार गोरे यांच्या संदर्भात घडलेली जी घटना आहे, आपण राजकारण करतो पण राजकारण करत असताना कोणाला जीवनातनं उठवायचं अशा प्रकारच्या हेतून जर त्या ठिकाणी राजकारण होत असेल तर ते राजकारण योग्य नाही.
त्यानंतर त्यांनी सभागृहाला माहिती दिली. ही माहिती अर्धवट असून मंत्री गोरे प्रकरणातील पूर्ण सत्य केव्हा समजणार, याबाबत दोषींवर कारवाई होणार का, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, lokvrutta News मध्ये आपलं स्वागत करते. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांना दोन हजार सोळा पासून जाणीवपूर्वक अडकवण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या पक्षाचा मोठा हात होता. या प्रकरणात सुप्रिया सुळे आणि रोहित पवार हे आरोपी यूट्यूब चॅनेल चालवणारे तुषार खरात यांच्या संपर्कात होते. या प्रकरणाविरोधात जे व्हिडिओ तयार केले गेले ते आधी खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार यांना पाठवण्यात आल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेत केला. मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात षडयंत्र रचले गेले आणि त्यांना आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न केला गेला. मंत्री जयकुमार गोरे यांचं प्रकरण नऊ वर्षांपूर्वीचं आहे. त्यावेळी माणचे आमदार जयकुमार गोरे हे काँग्रेसमध्ये होते. भारतीय जनता पक्षाशी त्यांचा संबंध नव्हता. या प्रकरणात न्यायालयानं दोन हजार एकोणीस साली त्यांना क्लीन चिट दिली. तरी राजकीय विरोधकांनी आणि तक्रारदार महिलेनं मंत्री गोरे विरोधात षडयंत्र रचून त्यांना गोवण्याचा प्रयत्न केला. राजकारण करावं आणि ते सगळेच करतात, परंतु एखाद्याची वैयक्तिक आणि कुटुंबाची बदनामी होईल आणि एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असं राजकारण करू नये, असा सल्ला मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी राजकीय विरोधकांना दिला. हे जरी खरं असलं तरी हे पूर्ण सत्य आहे का, याची पडताळणी का केली नाही? ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल होऊन सुद्धा आरोपींना अटक करण्यास एवढा विलंब का, असाही सवाल उपस्थित केला जातोय. या प्रकरणामध्ये तक्रारदार महिला आणि पत्रकार एवढेच दोषी असतील?
तर त्यांना सहकार्य करणारी तपास यंत्रणा, पुरावे हे सगळं सादर करणारी यंत्रणा यांना कोणती शिक्षा झालेली नाही किंवा त्यांच्याबाबत साधी चौकशी सुद्धा केली जात नाही. दुसऱ्या बाजूला विचार केला तर न्यायप्रविष्ट बाब असताना सुद्धा सत्तेचा वापर करून जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि काही प्रसार माध्यमं यांना निवेदन देणं, मंत्री गोरे यांना बदनाम आणि दोषमुक्त ठरवण्याची मानसिकता तयार करण्यासाठी समाज माध्यमांचा वापर करणं याबाबत मुख्यमंत्र्यांनी बोलणं टाळलेलं आहे. राजकारणामध्ये काही अपवाद वगळता धुतल्या तांदळासारखा कोणी नसतं. उलट शंभर अपराधी सुटले तरी चालेल, पण एका निरापराध्याला शिक्षा होऊ नये अशी न्यायालयीन व्यवस्था आहे. त्याचा आदर राखणं सर्वांचंच कर्तव्य आहे. मंत्री गोरे प्रकरणातील सदर महिलेची बाजू मांडण्यासाठी जे वकील त्या महिलेने नेमले त्यांच्याच कार्यालयात पक्ष घेताना घडलेला प्रकार आणि सातारा जिल्ह्यातील काँग्रेस सारख्या राजकीय पक्षांचा पदाधिकारी मिटवामिटवीची भाषा करतो. चित्रीकरण केलं जातं आणि ते राष्ट्रीय बातमीसारखं प्रसार माध्यमांपर्यंत प्रसारित होत आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांनी का मौन पाळलं हा सुद्धा सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. महायुतीच्या मंत्र्यांना सहकार्य करणाऱ्या काँग्रेसच्या त्या कार्यकर्त्याला विधान परिषदेवर संधी देण्यास भाजप पुढाकार घेणार का, असाही सवाल आता उपस्थित केला जातोय. या प्रकरणी न्यायालयानं सर्व डाटा डिलीट करण्याचे आदेश दिले का, याची माहिती काहींच्या निवेदनात दिसून येत नाही. या प्रकरणी निवेदनात काही आरोपी पिंजऱ्यात उभे केले आहेत, पण त्यांना शिक्षा होणार का हाच मुख्य प्रश्न आहे. मंत्री जयकुमार गोरे आणि त्यांच्या समर्थकांना वास्तविक पाहता या सर्व प्रकरणांची जाणीव होती, म्हणूनच त्यांनी तीन कोटींची मागणी पूर्ण करून सदर महिलेला एक कोटी रुपये घेताना पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. सदर महिला या प्रकरणात एकटी नसावी, मुखवटे मागचे चेहरे बाहेर पडणं गरजेचं आहे. हा व्यक्तिगत कुणावर आरोप प्रत्यारोप नसून अर्धसत्य जे आहे ते पूर्ण सत्य जनतेला समजावं, अन्यथा सत्तेचा वापर करून एखाद्याची बदनामी होत असेल तर तेही चुकीचं आहे आणि पराचा कावळा करून आपलं हित सिद्ध करणं हे त्यापेक्षाही महाभयंकर आहे असं अनेकांना वाटतंय. त्यामुळे पूर्ण सत्य केव्हा बाहेर पडणार? शेवटी दैनिक सामना चित्रपटातील मारुती कांबळेचं काय झालं हे आजही लोकांचा प्रश्न कायम आहे, हे मात्र खरं आहे. या प्रकरणाबाबतही पूर्ण सत्य समजणं गरजेचं आहे, अन्यथा ते रहस्यच राहील अशी शंका कार्यकर्त्यांना वाटते. एरवी पत्रकारिता कशी करावी त्यासाठी काही रिकामटेकडे आणि तत्वज्ञान सांगणारे अनेक भुरटे या प्रकरणाबाबत आपलं मत व्यक्त करण्यासाठी सार्वजनिकरित्या पुढे येत नाहीत. त्यांनी कुवेतीत राहून प्रश्न उपस्थित करू नये अशी चर्चा आता चांगलीच रंगू लागली आहे. साताऱ्यात सदर महिलेला एक कोटी रुपये खंडणी म्हणून देण्यासाठी जी रक्कम गोळा केलेली आहे अशा दानशूर व्यक्तींचं नाव लपवण्यामध्ये कोणत्या समाजात आहे याचा खुलासा करावा अशी मागणी अजित निकम, अरुण पवार यांनी केली आहे.